कालच्या अनेक वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात तुम्ही बघितली असेल की ही जाहिरात होती जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने संविधान मंदिराचं लोकार्पण. अर्थातच भारतीय संविधान जे आहे या संविधानाचं एक मंदिर तयार केलं गेलेलं आहे. या मंदिरामध्ये भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका लावण्यात आलेली आहे आणि त्यातल्या खालच्या दोन कप्प्यामध्ये भारतीय संविधानाच्या दोन प्रती ठेवण्यात आलेल्या आहेत. हे जे संविधान मंदिर आहे हे संविधान मंदिर महाराष्ट्रातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन काल उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या चारशे चौतीस I T I अर्थातच औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये या संविधान मंदिराच्या लोकार्पणाचं उद्घाटन काल झालेलं आहे. एका औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून मलाही फोन आला होता की या कार्यक्रमाला या आणि आम्हाला थोडंसं संविधानावरती मार्गदर्शन देखील करा. माझ्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण झाला की भारताच्या संविधानाचं मंदिर का तयार केलं गेलेलं आहे याच्यावरती मला अगोदर विचार करावा लागेल, म्हणजे मला त्याच्यावरती बोलता येईल. आणि म्हणून माझा असा विचार झाला की भारतीय संविधानामध्ये जर उद्देशपत्रिकेमध्ये धर्मनिरपेक्षतेचं तत्व अवलंबलेलं आहे आणि कोणताही धर्म हा भारतीय संविधानाने स्वीकृत केलेला नाही, तर सर्व धर्मांना समान मानलेला आहे. आज जर समजा भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये जर आपण त्या संविधानाचं मंदिर तयार करू लागलो तर उद्या एखादी व्यक्ती भारतीय संविधानाचं गुरुद्वारा तयार करेल, दुसऱ्या दिवशी एखादी व्यक्ती संविधानाचं विहार तयार करेल, एखाद्या दिवशी या संविधानाची मस्जिद तयार होईल. आणि मग संविधानाच्या बाबतीमध्ये हे असंच करत जायचं आहे का आपल्याला? तर आपण जर धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था चालवत असेल तर आपल्याला असं करून चालणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने काही वर्षापूर्वी म्हणजेच एक तीन वर्षापूर्वी असा निर्णय घेतला होता की प्रत्येक गावामध्ये एक संविधान सभागृह बांधण्यात येईल. आणि म्हणून ती संकल्पना जी होती ही संकल्पना अतिशय चांगली संकल्पना होती. मला वाटतं त्याचे काही अंमलबजावणी देखील झालेली आहे की काही गावामध्ये संविधान सभागृहाला मान्यता देखील मिळालेली आहे. परंतु हे मध्येच संविधान मंदिर का आलं हे मला समजलं नाही. लोकांच्या मनामध्ये मंदिराच्या बाबतीमध्ये एक पावित्र्य आहे हे आपण निश्चितपणानं मान्य करूया. परंतु जर समजा आज आपण संविधानाचं मंदिर तयार करू लागलो तर उद्या कोणी विहार, कोणी चर्च, कोणी मस्जिद अशा प्रकारे तयार जर झालं तर संविधान हे त्या धर्मनिरपेक्षतेचं जे काही तत्व आहे याच्यामध्ये ते भंग पावेल का याचा देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून कालच्या अनेक वर्तमानपत्रामधल्या जर जाहिराती आपण बघितल्या तर या जाहिरातीमध्ये आपल्याला असं दिसेल की या मंदिराचा फोटो देखील देण्यात आलेला आहे आणि संविधानाचं मंदिर कशा पद्धतीने याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे त्याचा देखील फोटो याच्यामध्ये आहे.
आपल्या घरामध्ये जे देवघर असतं त्या देवघराच्या आकाराचं हे संविधान मंदिर आहे. अर्थातच त्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीनं देवघराचा आकार असतो, देवघर ज्या पद्धतीनं बनवलं जातं त्याच पद्धतीनं हे संविधान मंदिर बनवलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं देवघरामध्ये देव ठेवले जातात त्या पद्धतीनं या संविधान मंदिरामध्ये संविधानाची उद्देशपत्रिका ठेवण्यात आलेली आहे आणि खालच्या बाजूला दोन कप्पे जे बनवलेले आहेत त्याच्यामध्ये भारतीय संविधानाची प्रत ठेवण्यात आलेली आहे. आता आपल्यालाच प्रश्न असा पडू शकतो की जर भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष तत्व सांगत असेल तर मग आपण भारतीय संविधानाला थेट धर्माच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवणं योग्य आहे का? आणि म्हणून याला संविधानाचं मंदिर म्हणण्यापेक्षा आणखी काहीतरी वेगळा शब्द आपण शोधायला हवा होता. जसं काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं संविधान सभागृह असा शब्द वापरला होता, संविधान मंदिर असा शब्द वापरलेला नव्हता. त्याच पद्धतीने आपल्याला असा काहीतरी शब्द याला शोधता आला असता आणि संविधान जर घराघरापर्यंत पोहोचवायचंच असेल तर अशा पद्धतीने देखील आपल्याला पोहोचवता आलं असतं. मी एक दोन I T I कॉलेजला फोन केले आणि त्यांना विचारलं की तुमच्याकडे केंद्र सरकारनं तयार केलेली जी काही भारतीय संविधानाची प्रत आहे प्रिंट केलेली, ती संविधानाची प्रत तुमच्या I T I कॉलेजच्या ग्रंथालयामध्ये मला बघायला मिळेल का? तर अशा प्रकारची कोणतीही प्रत आमच्याकडे नाही असं उत्तर तिथल्या ग्रंथपालांनी आणि प्राचार्य होते त्या प्राचार्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि ते म्हणतायत की आमच्याकडे केंद्र सरकारच्या अशा कुठल्याही भारतीय संविधानाची प्रत नाही आहे. जी काही संविधानाची प्रत आहे ती खरेदी केलेली आहे आणि ती ग्रंथालयामध्ये ठेवण्यात आलेली आहे. परंतु केंद्र सरकार एक ग्रंथालयासाठी खास करून संविधानाची प्रत छापत असतं आणि ती संविधानाची प्रत महाराष्ट्रातल्या सर्व ग्रंथालयामध्ये असणं गरजेचं आहे. आणि याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने हे पाऊल उचलणं गरजेचं होतं की आपल्याला केंद्र सरकारनं बनवलेली जी काही संविधानाची मूळ प्रत आहे त्या मूळ प्रतीच्या काही प्रती आपल्याला महाराष्ट्रातल्या ग्रंथालयामध्ये वाटप करता येऊ शकतात का, जेणेकरून लोकांना मूळ संविधान बघायला मिळेल. अशा प्रकारचा जर प्रकल्प हाती घेतला असता तर तो आणखीन चांगला झाला असता. आणि एखाद्या मंदिरामध्ये त्याची उद्देशपत्रिकेची प्रतिकृती लावण्यापेक्षा ही मूळ प्रत लोकांना ओपन करून ठेवता आली असती ग्रंथालयाच्या बाहेर. जसं की तुम्ही जर समजा संसदेमध्ये गेलात, संसदेमध्येच नाही आहे तर तुम्ही जर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये गेलात किंवा कोलंबिया विद्यापीठाच्या लेहमन लायब्ररीमध्ये गेलात तर तिथे बाहेरच एका काचाच्या मोठ्या बॉक्समध्ये आपल्याला भारतीय संविधानाची ओरिजिनल प्रत ठेवलेली पाहायला मिळते. म्हणजे जी काही केंद्र सरकारनं प्रिंट केलेली प्रत आहे ती प्रत आपल्याला कोलंबिया विद्यापीठाच्या लेहमन नावाच्या ग्रंथालयाच्या बाहेर बघायला मिळते. आणि तिथे येणारे प्रत्येक लोक हे त्या संविधानाची जी प्रतिकृती आहे ती प्रतिकृती बघत असतात. आणि तशाच पद्धतीची जी काही मूळ प्रत आहे अशी मूळ प्रत आपल्याला प्रत्येक ग्रंथालयाच्या बाहेर जर एखाद्या काचेच्या बॉक्समध्ये ठेवता आली असती तर आपल्याला भारतामधल्या सर्वसामान्य लोकांना देखील संविधानाची मूळ प्रत बघायला मिळाली असती. अजूनही काही लोकांनी याची मूळ प्रत बघितलेली नाहीये. मला एक दोन ग्रंथालयामध्ये ती प्रत पाहायला मिळाली. ती थेट संसदेच्या मार्फत ही प्रत त्या ग्रंथालयाकडे पाठवण्यात आलेली होती. मला जी मी जी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो इथं मला अशा फक्त दोन ग्रंथालयामध्ये ही प्रत पाहायला मिळालेली आहे. दुसऱ्या कुठल्या ग्रंथालयामध्ये मला ती आणखीन आढळलेली नाही, परंतु काही ग्रंथालयामध्ये ती आणखीन असू शकते. पण दोन ग्रंथालय असे आहेत ज्या दोन ग्रंथालयामध्ये ही मूळ प्रत आपल्याला पाहायला मिळते. या अनुषंगाने मी काही I T I कॉलेजच्या प्राचार्यांना आणि ग्रंथपालांना फोन केले आणि त्यांना विचारलं की तुमच्याकडे प्रत आहे का, तर ही प्रत त्यांच्याकडे नाही आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने असा एक प्रकल्प हाती घेतला पाहिजे की संविधानाचं मंदिर वाटप करण्यापेक्षा आपण संविधानाची जी मूळ प्रत आहे केंद्र सरकारनं तयार केलेली त्याच्या काही प्रती छापून आपण थेट प्रत्येक महाराष्ट्रातल्या ग्रंथालयाच्या बाहेर एका काचेच्या पेटीमध्ये लोकांना ती मूळ प्रत बघायला उपलब्ध करून देऊ शकतो का, अशा प्रकारचा विचार देखील महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. ही जी प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे मंदिराची, याला बनवण्यासाठी जेवढा खर्च लागलेला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी कमी खर्चामध्ये त्या संविधानाची प्रिंट होऊ शकते आणि ती आपल्याला प्रत्येक ग्रंथालयापर्यंत पाठवता येऊ शकते आणि ती सर्वसामान्य लोकांना बघायला उपलब्ध करून देता येऊ शकते. आपल्याला नेमकं काय वाटतं या बाबतीमध्ये, आपण संविधानाचं मंदिर वाटप केलं पाहिजे का भारतीय संविधानाची मूळ प्रत ही प्रत्येक ग्रंथालयामध्ये बाहेर ठेवली पाहिजे किंवा ती सर्वसामान्य लोकांना बघण्यासाठी उपलब्ध करून दिली पाहिजे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडून तसे अधिकार घ्यावेत आणि संविधानाच्या मूळ प्रतींच्या प्रती छापून त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रंथालयामध्ये त्या पाठवण्याची व्यवस्था करावी, आपल्याला असं वाटतं का? जर वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्याला जर असं एखादं पत्र महाराष्ट्र शासनाला लिहिता आलं तर ते नक्की लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.